गणेशोत्सव महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. घरोघरी गणरायाचे स्वागत केले जाते, त्याचबरोबर त्यांची सेवा केली जाते. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी वाय टी देशमुख यांनी त्यांच्या घरी गणरायाचे आगमन केले आहे. गणेशोत्सव त्याचबरोबर गौरी या कार्यक्रमाला त्यांचे संपूर्ण कुटुंब एकत्र गुणागोविंदाने राहतात. मागील अनेक वर्षांपासूनची परंपरा ते जोपासत आहे. पुढील पिढी देखील अशाच प्रकारे परंपरा जोपासेल अशी खात्री BJP ज्येष्ठ पदाधिकारी वाय टी देशमुख चव्हाण यांनी दिली. मागील अनेक वर्षांची परंपरा ही BJPचे ज्येष्ठ पदाधिकारी जोपासत आहेत. ते दरवर्षी गणरायाच्या स्वागतासाठी नेहमीच तयार असतात. त्यांच्या घरी गणरायाचे दर्शन घेण्यासाठी गावातील नागरिक त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिक एकत्र जमतात.
आज आमच्या कुटुंबाचा गणपती, गौरी आणि गणपती दोन्ही इथे आमचे पंजोबा बजाबाराव आणि आजोबा पांडुरंग बजाबाराव आणि त्यांच्याच परंपरेने हा चालत आलेला गणपती अनेक वर्षे, आम्हाला माहिती नाही याचं कधी स्थापना सुरुवातीची झालेली आहे ती. तर हा गणपती आम्ही उत्साहाने साजरा करतो. सर्व कुटुंब एकत्र येतो आणि आनंदाने आणि अतिशय भक्तिभावाने गणरायाचे आम्ही पूजन करत असतो. या गणपतीचा विशेष म्हणजे या गणपतीमध्ये आमचं सर्व कुटुंब गौरीच्या दिवशी तर एकत्र येऊन सर्व भक्तिभावाने गौरीचं वंसा पूजन वगैरे सगळ्या गोष्टी करत असतात. गणपतीचा सुद्धा सर्वांनी एकत्र येऊन आम्ही सगळं सामोपचाराने पूजन करत असतो. या गणपतीला सर्वजण हजर राहून अतिशय गुण्यागोविंदाने आणि एकत्रपणे साजरा करण्याचा एक आमचा परंपरा जी आहे ती आजपर्यंत आम्ही जोपासलेली आहे. यापुढेही पुढची पिढी निश्चितपणे जोपासेल अशी आम्हाला खात्री वाटते. गणरायाच्या कृपेने आमचं अतिशय गरीब परिस्थितीतून बऱ्यापैकी परिस्थितीमध्ये आमचं त्यांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला ह्या गणरायाचे अतिशय भक्तिभावाने पूजा करावीशी वाटते आणि नियमितपणे आम्ही करत राहतो.
तर या गणेश चतुर्थी निमित्त गणेशोत्सवानिमित्त सर्व जे आमचे सर्व गावकरी आहेत, गाववाले आहेत, परिसरातील सर्व मंडळी आहेत, तसेच देशमुख कुटुंबीय आहेत सर्व, या सर्वांना मी गणरायाच्या चरणी एकच इच्छितो की या सर्वांची प्रगती चांगल्या प्रकारे हो आणि गाव हे गुण्यागोविंदाने आणि अतिशय प्रगतशील मार्गाने चालत राहो, असं मी सर्वांना गणरायाकडं निश्चितपणे वरदान मागतो आणि ते गणरायाने देतील अशी मला खात्री आहे. जय हिंद.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.